कोंबडी पालन व्यवसाय शेतकरी आपल्यासोबत जोडले आहेत. काका नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
किती आहेत कोंबड्या आपल्याकडं?
दोनशे दोनशे कोंबडा आहे.
दोनशे कोंबडे आहेत.
दोन पिले पन्नास आहेत.
पिले पन्नास आहेत, दोनशे कोंबड्या आहेत सगळे.
हां,
यांना खायला काय टाकता का असं मोकळंच राहत?
खायला तांदूळ, ज्वारी, गहू.
यातून तुम्हाला फायदा होतो का?
फायदा होतो, भरपूर फायदा होतो.
किती प्रमाणात फायदा होऊ शकतो अंदाजा?
पाच एक समजा एक किलो एका समजा चार महिन्यात कमीत कमी दोन किलोच होते.
दोन किलो होतं. काय सध्या केवढ्याला कोंबडं विकता तुम्ही?
हा दोन. आता सहाशे रुपये किलो आहे आमच्या इथे.
सहाशे रुपये किलो आहे.
हां,
या ठिकाणी पाहू शकता दादांचं खुले आम पटांगणामध्ये असलेलं कोंबडी पालन या ठिकाणी त्यांना प्रॉफिटेबल राहते असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांच्याकडून आपण सविस्तर जाणून घेऊयात. इथं शेती तुमची जवळच आहे सगळी?
शेती इथंच आहे ना आमच्या का पाठीमागं बघा, हे शेती आहे इकडे आहे.
शेती पाठीमागच आहे. शेतीला जोडधंदा शेतकरी बांधवांनी केला तर परवडतो का?
हो, पडतो ना, चांगलं पडतं ना. याला काही जास्त लागत नाही ना मेहनत. यांना फक्त सोडायचं, फक्त काय खानावर टाकायचं, पाणी पाजायचं, दुसरं काहीच नाही याला.
बाकी काही काम करत नाहीत.
काहीच काम नाही याला, बघायचं सुद्धा नाही. सोडलं तर लोक मधामध्ये जाऊन बसतात आपापच.
बसायला पण मोकळी जागा खुली त्यांना.
मोकळी जागा बसायला आहे.
शेतीला जोडधंदा शेतकरी बांधवांनी केला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय का?
असं नंबर एक आहे ना. याला खात सुद्धा याचं कामाला येऊ शकते.
खत सुद्धा कामाला येतं.
कामाला नंबर एक खात. आता मी हळदीला टाकलो इथं ते दहा एक तास टाकलो गेल्या वर्षी, त्याचा उतारा भरपूर दिला.
हम्म. कोंबड्या खाच्या खाद्यापासून.
हा खाद्यापासून कोंबड्याच्या
हां हां हां. तुम्ही याला सुरुवात कधी केली होती याची?
याला सुरुवात केली बघा, एक वरी झालं.
एक वर्ष झालं.
हो, एक वरी.
वर्षभरामध्ये मर वगैरे काय ह्याला औषध वगैरे कुठले पाजता का?
काहीच नाही, काहीच पाहिजे नाही शेतामध्ये, काहीच नाही त्याला.
म्हणजे वातावरण मोकळं आहे आणि या मोकळ्या वातावरणामध्ये यांना कुठल्या रोग प्रकारचा रोगराई येत नाही. त्यांना बोलवलं की पहा कसे पळत येतात ते. एका इशाऱ्यावर सगळ्या कोंबड्यांची लाईन लागली इथं.
हे कोंबडा आहे बघा, हे तीन महिन्याचा कोंबडा आहे बघा.
हे तीन महिन्याचं कोंबडं आहे.
हे मोठा आहे बघा, हे तीन महिन्याचा कोंबडा आहे.
हां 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 बर. सहाशे रुपये किलो तुम्ही जिवंत विकता.
जीवन सहाशे रुपये किलो माझ्यापाशी घेऊन जाते. आणि
खाद्यावर खाद्यावर तुम्ही दररोज खर्च किती करता?
खाद्यावर खर्च माझा दररोजचा एक एक पाच किलो लागते समजा खानावर, पाच किलो, पाच किलो दोनशे कोंबड्या.
पाच किलो. दोनशे कोंबड्यांना पाच किलो टाकता.
आणि मग बाकीचं हिंडून फिरून खाते चौकडत होता.
कुत्रे वगैरे काय मांजरं मारतात का यांना?
मांजर दोन कुत्रे आहेत ना माझ्याकडे, दोन कुत्रे आहेत.
दोन कुत्रे तुमचेच आहेत.
मांजराला तर मांजरा दमडून मारतात आणि समजा ते मुंगुसा तर मुंगसा सुद्धा मारून टाकते ते.
हम्म. मग सुद्धा मारून टाकतात.
हो, मुंगस इथं दोन मारले हो का मुंगस.
शेतकऱ्याचा खरा मित्र कुत्रा आहेच.
कुत्रा नंबर एक कुत्रा हो का, वरी बसते सलापर, सलापर बसल्यानंतर दिसलं उड्या मारून पळत जाते.
हां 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 म्हणजे वरून बघून लक्ष ठेवतात.
हा, लक्षात आहे.
एक प्रकारची सेक्युरिटी तुम्ही
सेक्युरिटी आहे, आम्हाला गरज नाही ना बघायची. मी बघणार सुद्धा आहे ना. सकाळी सोडलं, खानावर टाकलं की बस मोकळंच.
आता. हां, आता दिवसभर तुम्ही तर सोडून त्यांना निघून जाता.
मी आता का घरून आलो का तुमच्या लगेच कॉल खोललो ना, ते उभं राहते ते.
हम्म, हम्म. चला, जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करू नका.